की या इलेक्शनचा परिणाम आमची घरफुटीवर काही होणार नाही. आम्ही नेहमी राजकीय चपला बाहेर काढून आत येतो. काय बोलला किंवा श्रीनिवास काय बोलले, हे राजकारणापुरते. इलेक्शन संपले की सगळे ढग निघून जाते. हा माणूस खलास केला की आपल्याला राज्य आपल्या हातात आलं, म्हणून ते आंब्याच्या झाडाला जसं दगड मारतात लोक, तसं ते शरद पवारांवर दगड मारतात. आणि अजितचा ते तोल थोडासा सुटला असेल कदाचित, त्याला आता पश्चातापही झाला असेल. हे फार लोकांना हे फार विचित्र वाटतंय. आम्हाला काय फॅमिलीला काही वाटत नाही. आमचा हा वटवृक्ष आहे आणि हा वटवृक्ष आमच्या आईवडिलांनी इतक्या भक्कम पायावर उभा केला आहे की या इलेक्शनचा परिणाम आमची घरफुटीवर काही होणार नाही किंवा आमचं जे भाऊ बहिणींचे एकमेकांवर जे प्रेम आहे हे प्रेम बिलकुल कम कमी होणार नाही असं मला वाटतं. या लोकांनी चिंता करू नये. उगीच आपलं काहीतरी आता फुटला फुटला गट फुटला, पवार यांच्यात फूट पडली, काही होत नाही. इलेक्शन होईल, जे निवडून येतील ते येतील.
तुम्हाला कोण वाटत?
अ, पण आपण म्हणताय की अजितदादा अ, दुसरीकडे आहे.
मला आणखी एक सांगायचं आहे, आणि आम्ही नेहमी राजकीय चपला बाहेर काढून आत येतो. एन डी पाटील आणि शरद पवार दोन अत्यंत वेगळ्या डाव आणि उजव विचारसरणीचे लोक आहेत. कधीही राजकारण घरामध्ये आमच्या आलं नाही. उलट जेव्हा एन डी पाटील उभे राहिले त्यांच्याकडे पैसे पण नसायचे, तेव्हा माझ्या आईने राजाराम बापूच्या विरुद्ध उभे होते, दहा हजार रुपये त्यांना आईने दिले. म्हणजे एन डी तुमच्याकडं मला माहिती आहे पैसे नाही, पण प्रचाराला असावे ते दहा हजार घ्या. आणि एक मेगाफोन दिला गळ्यात. आणि मग आमचे एन डी पाटील घोड्यावरनं काय जायचे, सायकलवरनं काय जायचं. आणि हे राजकारण आम्ही घरात आणत नाही, एका ताटात जेवतो. आणि शरद पवारांचं तर मी पाहिले की स्वतःच्या ताटापेक्षा बहिणींच्या ताटात काय आहे का, एन डी सरांच्या ताटात आहे का, ते ते कमी पडले बघा, ते घाला तिथं. असे इतके सुंदर सुसंस्कृत कुटुंब असताना काही होणार नाही, मला नाही वाटत.
बोल बोलण्यातून बोलण्यातून कुठेतरी मन दुखावले जातात, कारण अजित पवार म्हणतायत कीर्तन करावं, तर अजित पवारांचे भाऊ त्यांना म्हणतायत हा नालायक आहे.
सुप्रिया सुळे सुळे
म्हणजे कुठेतरी बोलण्यातनं मग ही मन दुखावली जातात.
गटू काका.
आता राजकारण आहे हो. एन डी पाटील नाही का शरद पवारांवर टीका करायची, कितीतरी करायचे, म्हणजे सगळ्यात प्रकार जास्त एन डी पाटील शरद पवारांवर बोलायचे. तेव्हा आम्हाला ती सगळी सवय आहे. आमच्याकडे काँग्रेस पण होतं, आमच्या आई शेका पक्षाची आणि शरद पवार काँग्रेसचे. आमच्याकडे उद्धवराव पाटील, दाजीबा देसाई, क्रांतीच नाना पाटील, सगळे डाव्या विचारसरणीचे लोक यायचे. आणि यशवंतराव चव्हाण बाकीचे त्यावेळेचे पुढारी पण यायचे. तेव्हा आ- आम- आमच्या घरावर त्याचा काय परिणाम, निवडून आता ये- काय लोक करतात ते काही सांगता येत नाही.
सुप्रिया सुळे
माई, अं,
आणि हे जे बोलणं म्हणजे शरद आहे, तुमचा अजित काय बोलला किंवा श्रीनिवास काय बोलला, हे राजकारणापुरते. इलेक्शन संपले की सगळे ढग निघून जातील. डोळ्याला पाणी आणणं हे दुबळेपणाचं लक्ष आहे. लढायचं. वाईट प्रचंड वाटतं, कारण आम्ही फार सुवर्ण काळ आम्ही बघितलेली माणसं होतात जुनी, आणि कसा तोल सुटतो मला काही कळत नाही. पण या बीजेपीचा रोग सगळा शरद पवार होणार आहे. हा माणूस खलास केला की आपल्याला राज्य आपल्या हातात आलं, म्हणून ते आंब्याच्या झाडाला जसं दगड मारतात लोक, तसं ते शरद पवारांवर दगड मारतात. आणि अजितचा ते तोल थोडासा सुटला असेल, पण त्याने ते दुःख झालेले आहे. <laughs> हा
तुमचा अजित चुकला याच्याबद्दल त्याच्याशी काय बोलणं झालं का किंवा त्यांच्याशी काय बोलणं झालं का? अजित चुकला तुमचा, त्याच्या संदर्भात काही बोलणं झालं का?
हा हा नाही अजित, हा नाही नाही अजित चुकला असेल नसेल ते काही मला कळत नाही.
तुम्ही काही आत्या म्हणून त्यांच्या कानावर काही गोष्टी
पण अं, शरदच्या विषयी जी काही भाषा आली त्या- त्याच्या तोंडून, ते बोलता बोलता झालं असेल, त्याच्या मनात तसं काही नाही नसेल, कारण तो संवेदनशील आहे. आम्ही त्याला लहानपणापासून ओळखतो. कदाचित त्याला आता पश्चातापही झाला असेल, पण दुःख नाही, निश्चित झालं दुःख.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.